Ambernath पश्चिमेतील हिंदू स्मशानभूमीतील भिंती आता बोलू लागल्या आहेत. चित्रकार मोहन जगताप यांनी रेखाटलेल्या आकर्षक चित्रांच्या जादूने स्मशानभूमीतील प्रत्येक भिंत अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधू लागली आहे. रंजक चित्रांच्या माध्यमातून जीवनाचे अर्थ सांगणारी आकर्षक कलाकृती पाहून भयान वाटणारी स्मशानभूमी आता रंगछटांनी उजळून निघाली आहे. एकेकाळी मृत्यूची शांतता आणि भीतीदायक वाटणारी स्मशानभूमी आता जीवनातील सकारात्मक संदेशात रूपांतर झाली आहे. Ambarnath नगरपालिकेच्या माध्यमातून चित्रकार मोहन जगताप यांनी साकारलेली ही चित्र मृत्यूच्या नकारात्मकतेला दूर करत जणू जीवनाकडे नव्याने पाहण्याचा दृष्टिकोन देत आहे. भिंतींवर मनुष्यांच्या जीवनातील सोळा संस्कार, जन्मापासून मृत्यूचा प्रवास, अध्यात्मक, संत तुकाराम महाराज, वारकरी आणि विठुराया, पर्यावरण, जीवनसृष्टी यांसारख्या पर्यावरणाचा समतोल राखण्याचा संदेश या चित्रांच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या चित्रांमुळे भयाव वाटणाऱ्या स्मशानभूमीत आनंदी, प्रसन्न, शांतीचे प्रफुल्लित वातावरण निर्माण झालं आहे. प्रत्येक चित्र काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे.
ही संकल्पना म्हणजे भारतीय संस्कृतीच्या सोळा संस्कारांचं जे काय प्रतीक आहे त्या पद्धतीनं श्री भगवान विष्णू अवतार आणि ज्या वेळेला खऱ्या अर्थानं स्मशानभूमीमध्ये लोक येतात त्यावेळेला भग्नावस्थेतील स्मशानभूमी महाराष्ट्रात सगळीकडं पाहावयास मिळतात. खऱ्या अर्थानं ही संकल्पना महाड येथील नगर परिषदेने राबवली. त्यावेळेला त्या नगर परिषदेनं अशाच पद्धतीनं भग्नावस्थेत असलेली सुंदर अशी पेंटिंगच्या कलात्मक दर्जातून मी अभिनव अशी तिथली स्मशानभूमी बनवली. त्यानंतर गत शिव रसाळ साहेबांच्या संकल्पनेतून ह्या Ambarnath नगर परिषदेच्या स्मशानभूमीला एक ऊर्जित अवस्था आणायची आणि चांगल्या पद्धतीनं तिथं लोकांना खऱ्या अर्थानं तिथं प्रसन्न वातावरण वाटेल अशा पद्धतीनं दुःखामध्ये सुद्धा सुख कसं शोधता येईल या पद्धतीनं ही संकल्पना राबवली आहे. वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे सोळा संस्कारातून सुरू झालेले गर्भसंस्कार ते अंतिम संस्कार याचे सगळे विषय या ठिकाणी मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग बाल्यावस्था असू द्या, तरुण अवस्था असू द्या, म्हातारपण असू द्या, अशा पद्धतीने हे जे जे काही संस्कार चालू आहेत ते शेवटपर्यंत दाखवण्याचा माझ्या प्रयत्नातून केला आहे. काही ठिकाणी टिपिकल पद्धतीनं आर्टवर्क तयार केलेले आहेत, काही ठिकाणी सप्तरंगातील जी रंगांची उधळण आहे ती मी दाखवलेली आहे. कुठं फुलं, पानं, फळे अशा पद्धतीनं मी हे सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे.